शिक्का मारून त्यांना विजय करायचे अशा प्रकारचं आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आमंत्रित करतो जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी आमदार, आजचे उमेदवार राहुलजी बोंद्रे.
80,000 स्क्वेअर फुटाचा हा मंडप आहे. संपूर्ण मंडप भरलेला आहे आणि दोन्ही बाजूनी, चारही बाजूनी पूर्ण लोकांचे थवेच्या थवे उभे आहेत. तुमचं प्रेम, तुमच्या आशीर्वादाबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, खूप खूप ऋण व्यक्त करतो. आज या प्रचंड अशा जाहीर सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष चेन्नीथला साहेब, आदरणीय सचिन पायलटजी, आमचे नेते आदरणीय मुकुल वासनिक साहेब, आदरणीय बघेलजी, आदरणीय कुणाल चौधरीजी, शेराभैयापासून मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या प्रचंड अशा जाहीर सभेच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि मान्यवरांचं मनोगत ऐकण्यासाठी प्रचंड संख्येने इथं उपस्थित असलेले सर्व माझ्या भावांनो, बहिणींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज या जाहीर सभेच्या निमित्ताने मी बघत होतो मागच्या काही तासापासून वाजत गाजत वाजत गाजत अनेक जथ्थेच्या जथ्थे येत होते. वेगवेगळ्या भागातून, चिखली मतदारसंघातून आणि आसपासच्या भागातून देखील अनेक जण आज इथं उपस्थित आहेत. खर तर हा हॉल प्रचंड मोठा असा हा हे सभा मंडप हे भरेल की नाही ही चिंता सकाळी होती. 10:30 वाजता जेव्हा इथं आलो तेव्हा असं वाटलं की कदाचित हे फार मोठं झालं, पण बघता बघता तासाभराच्या आत इकडून जथ्थे, तिकडून वाजत गाजत जथ्थे, चोरो बाजूने आणि हा मंडप भरला आणि आता जागा कमी पडते, सगळ्या बाजूने सगळे लोक उभे. तुमचं मनापासून खूप खूप आभार.
आज देशामध्ये आज संविधान विरोधी सरकार आलंय. या देशामधलं सरकार हे संविधान विरोधी सरकार आहे आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या धर्तीवर देखील शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं आमचं महाविकास आघाडीचं सरकार, ते सरकार या मिंदेंनी पाठीमध्ये खंजीर खुपसून पाडून टाकलं. संविधान विरोधी कृत्य झालं. संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राकडे वेधलं गेलं आणि त्या दिवसापासून मी बघतोय महाराष्ट्रातली जनता सातत्याने वाट बघत होती ती या निवडणुकीची. ज्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी वर्षा बंगला सोडला आणि ते मातोश्रीकडे गेले, तो क्षण अनेकांना आजही आठवतोय. माझे एक नातेवाईक यांना राजकारणाशी काही संबंध नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी मला त्यांचा फोन आला आणि मला बोलले की उद्धव ठाकरे साहेब ज्या दिवशी वर्षा बंगला सोडून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन त्यांच्या मातोश्री बंगल्याकडे चालले होते, त्यावेळेस माझ्या आणि माझ्या बायकोच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि ते थांबत नव्हतं. तो क्षण महाराष्ट्रातल्या जनतेसाठी अत्यंत दुःखदायक क्षण होता. ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांचे देखील डोळे पाणावले होते. अरे कोरोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी आणि आमच्या महाविकास आघाडी सरकारने या महाराष्ट्रामध्ये जे काम केलं ते देशामधलं सर्वोत्कृष्ट काम केलं गेलं. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गंगेमधून लाश वाहत होत्या, लाशाच्या लाश वाहत होत्या, तेव्हा महाराष्ट्रामधले मुख्यमंत्री तब्येत बरी नसताना देखील कोरोनाच्या रुग्णांची काळजी घेत होते आणि तो क्षण महाराष्ट्राचे लोक विसरलेले नाहीत. ते वाट बघतायत या निवडणुकीची आणि त्यामध्ये सोयाबीनचे भाव घटले. सोयाबीनचे भाव 3000 3500च्या आसपास येऊन पोहोचले. महाराष्ट्रामध्ये रोज 10 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. महाराष्ट्रातला शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकलाय.
पायलट साहब, हमारे यहां के किसानों ने, 2-2.5 हजार किसानों ने अपने खून से महाराष्ट्र के सीएम को, मुख्यमंत्री को निवेदन लिखा. उन्होंने मांग की कि सोयाबीन का दर, उसका रेट जो है वो बढ़ा दिया जाए और कर्ज माफी दी जाए. ये निवेदन लेके हमारे किसान मुख्यमंत्री के तरफ बढ़ रहे थे, पुलिस ने उन्हें रोका. उनके हाथ से खून से लिखा हुआ जो निवेदन था वो उन्हें छीन लिया और फाड़ डाला. किसानों के खून का अपमान किया गया. शेतकऱ्यांच्या रक्ताचा अपमान या महाराष्ट्राच्या युती सरकारने केला, त्यांच्या पोलिसांनी केला. ही महाराष्ट्रातले शेतकरी कदापि विसरू शकणार नाहीत. आज देशातले शेतकरी आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा हवालदिल झालाय, कर्जाच्या विळख्यात अडकलाय. जे निवेदन आम्हाला राज्यपालांना द्यायचं होतं, राज्यपालांनी नाकारलं. राज्यपालांनी सांगितलं की रक्ताने लिहिलेलं निवेदन मी स्वीकारणार नाही म्हणून. भावांनो, माझ्या माय माऊल्यांनो, या सरकारला शेतकऱ्यांच्या रक्ताचा जो त्यांनी अपमान केला त्याचा बदला तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळून घ्यायलाच पाहिजे आणि तो आपण घेणारच. आचार संहिता लग गई थी और आचार संहिता लगने के बाद वोटर लिस्ट से चिखली कंस्टिट्यूएंसी के हमारे क्षेत्र के 4000 लोगों के नाम हटाने के लिए फर्जी 7 नंबर का फॉर्म भरा गया. जिंदा लोगों को मार दिया गया, दिखा दिया गया कि ये जिंदा नहीं है और 4000 लोगों के नाम वोटर लिस्ट से काटने के लिए यहां के सत्ताधारी उन्होंने चाल चली. लेकिन हम सोए हुए नहीं थे. हमने देखा, हमने कंप्लेन की और हमने उसे रोक लिया, नहीं तो कम से कम 10 से 15 हजार नाम वोटर लिस्ट से वो काट देते थे. एक नाम भी वोटर लिस्ट से अगर कट जाए ना गलत तरीके से, वो असंवैधानिक है. और 4000 नाम, 4000 से भी ज्यादा नाम इस तरीके से काटने का प्लान बीजेपी कर रही थी. राहुल गांधी जी संविधान वाचवण्याची लढाई लढत आहेत आणि आज तुम्ही आम्ही सगळे राहुल गांधीजींच्या पावलावर पाऊल देत या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आपण कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत.
अगर उसूलों पे आंच आ जाए तो टकराना जरूरी है, और अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. त्यामुळं आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. आज आमच्या मतदारसंघामध्ये, चिखली मतदारसंघामध्ये पण भय आणि भ्रष्टाचाराचं वातावरण आहे. आणि त्यामुळं या भय आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला लढाई लढायची आहे. ज्या पद्धतीनं मतदार यादीतून नाव कापले गेले लोकांचे, त्या विरोधात त्या असंवैधानिक पद्धतीने ते झालं, ते संविधान वाचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला लढायचंय. चिखली नगरपालिकेने जो डेव्हलपमेंट प्लॅन केला आणि त्या माध्यमातून अनेक गोरगरिबांच्या प्रॉपर्ट्यांवर आरक्षण टाकलं. मी तुम्हाला या सगळ्या नेत्यांच्या साक्षीने सांगतो की तो डेव्हलपमेंट प्लॅन कदापिही आम्ही मंजूर होऊ देणार नाही. ज्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल झालेत त्यांना त्या गुन्ह्यातून मुक्त करण्याचं काम येणारं महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की मी लढाई लढत आहे, त्या लढाईमध्ये तुम्ही साथ द्या, त्या लढाईमध्ये तुम्ही आशीर्वाद द्या. निश्चितपणे तुम्ही दिलेले आशीर्वाद ते घेऊन या चिखली मतदारसंघाचा विकास करण्याचं काम पक्षभेद न करता, कुठलंही घाणेरडं राजकारण न करता, द्वेषाचं राजकारण न करता मी चिखली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अत्यंत प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल. हीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. पुन्हा एकदा विनंती करत असताना तुमच्या समोर नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे आशीर्वाद मागतो.